माझ सोलापूर न्यूज चॅनेल आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा निर्माण करू शकणाऱ्या शहरातील दोन सराईतांना पोलिसांनी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केले आहे आणखी काही सराईतांना तडीपार करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे रेहान उर्फ रियाज शहाजहान मकानदार आणि शुभम सिद्धराम गायकवाड अशी तडीपार केलेल्या दोघांची नावे आहेत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाया सुरू केल्या आहेत त्यानुसार मकानदार आणि गायकवाड यांना पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी तडीपार केले आहे शुभम सिद्धाराम गायकवाड यांच्यावर विजापूर नका पोलीस ठाणे हद्दीत गुंडगिरी करणे शिवीगाळ दमदाटी व मारहाण करून दहशत निर्माण करणे लोकांच्या जीवितास हानी पोहोचविणे महिलांना लज्जा वाटेल असे कृत्य करणे अशा प्रकारच्या गंभीर स्वरूपाचे सहा गुन्हे दाखल आहेत या अनुषंगाने या आरोपीवर तडीपार कारवाई करण्यात आली असून आरोपीला तळेगाव दाभाडे पुणे येथे सोडण्यात आले आहे माझ सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ सोलापूर न्यूज चॅनल